तर आपण रिझल्ट बघूया. हे मी फर्स्ट टाइम करते.
School. First day of high school.
High school. तर हे बघा, छान गरमागरम भाकरी करून झाले आहेत. ओळखा पाहू तोपर्यंत मी.
हाय, मी Swati. Welcome to Swati's American life vlogs. ह्या चॅनलवर तुम्हाला घरातील माझं रुटीन, कुकिंग, शॉपिंग, ट्रॅव्हलिंग, माझं अमेरिकेतील एक साधं घरगुती आणि खास मराठी आयुष्य मी या चॅनलवर शेअर करते. कधी ब्युटी आणि फॅशन टिप्स, तर कधी घर सजवण्याचे छोटे छोटे आयडियाज, त्या पण खास मराठमोळ्या स्टाईलमध्ये. हा चॅनल आहे तुमच्यासारख्या लोकांसाठी जे घरापासून दूर असले तरीही अजूनही मनाने भारतीय आहे. So hit that subscribe button आणि चला माझ्या अमेरिकेच्या प्रवासाचा भाग व्हा.
सो आता आम्ही निघालो. आजचा आहे सॅटरडे आणि मी रेडी होते आहे. सो हेअर वॉश केला आहे आणि आता पटकन क्रीम लावून घेते. Don't forget your sunscreen. संपलाय, आज आणायला जायचं आहे. हा मी यूज करते आणि तो आता संपलाय. या निघाला. सनस्क्रीन खूप महत्वाचा आहे, ऑलवेज लावायचा. तर हा खूप आवडतो मला. थोडासा लाईट मेकअप करणार आहे. आधीपासून होतो, हिटलेस कर्ल्स म्हणतो आपण त्याला. तर मी काय केलंय म्हणजे मला जस्ट माझ्या डोक्यात आयडिया आली, हे फर्स्ट टाइम मी यूज करते आहे आणि ते पण खूप वेगळ्या पद्धतीने. याचा उपयोग कसा आहे मी तुम्हाला सांगेल. आता मला खूप घाई होती म्हणून मी असं केलं. तर आपण रिझल्ट बघूया. हे मी फर्स्ट टाइम करते आहे हिटलेस कर्ल. फक्त आपण हे काढूया. हे मी क्लिप लावली होती, अगदी माझ्या डोक्यात आलं, म्हटलं अरे वा आपल्याकडे आहे, बट याचा उपयोग असा नाही आहे. हे बघा, आता बघू आपण. वाव, ओ हो, अजिबात एक्सपेक्ट केले नव्हते मी. थांबा. सो वाव, जस्ट वाव. हे बघा, ह्याला मला किती वेळ लागतो, एक तास जवळजवळ. आणि हे बघा, बिना एफर्टचे, बिना डॅमेजचे हिटलेस कर्ल. पूर्ण मी ड्राय होऊ दिले असते ना तो खूप सुंदर झाले असते. Don't believe. So इतके सुंदर, ते पण फ्यू मिनिट्समध्ये.
खूप खूप खूपच छान झाले, खूप खूप वर्थ it. तर हे नक्की तुम्ही पण यूज करून बघा. नेक्स्ट टाइम आपण फुल व्हिडिओ बनवू आणि हे कसे करतात. तसं हे फर्स्ट टाइम मी फक्त व्हिडिओज बघितले होते, बट येस खूपच भारी आहे, भारी. म्हणजे थोडे कर्ली, थोडे वेवी हेअर आहेत आणि तुम्हाला कसे वाटले नक्की सांगा. आता मी पटकन पळते, बोलूयात थोडंच वेळ. सो मी आली आहे आता. पहिले आम्ही अल्टाला आलो आणि सनस्क्रीन घ्यायचे. सो हे ऑर्डरचे प्रॉडक्ट हायरोलोनिक ॲसिड हे दोन घेतले. आलो आहोत आता अल्टाला आणि ऑर्डरचे प्रॉडक्ट आहेत ते मी घेते आणि मी यूज करते, खूप छान असतात ते. कोरियन बघू हे फेस फेस हे ग्लो कोलॅजन कोलॅजन मास्क आहे, राईस ट्वेंटी सिरेमाइड ग्लो मास्क, हे यूज करते, चांगले असतात मास्क. येस, अल्टा शॉपिंग. चला आता अल्टामधून बाहेर पडतो आहे. ही झाली. <laughs> ओके चला, हे बघा आता अल्टामधून निघालोय आम्ही. ऐ थांब. सो अल्टाची शॉपिंग झाली आहे. हेअर मी म्हटले ना सुकलं तर छान झाले, अजून मस्त आहे. चला आता कारमध्ये बसते. चला आता शॉपिंग झाली आहे. आज परत कपड्यांची शॉपिंग झाली आहे अमोली. <laughs> तर परत आज कपड्यांची, आता अमोलीचं स्कूल, आजचा शॉपिंग डे. सो आता ह्या म्हणजे हा पहिले आधी मॉलला गेलो तो हे सेकंड मॉल आहे. चला बापरे, दिवसभर आज पण किती वाजले सकाळचं. आज कालपासूनच अमोली सांग कालपासूनच अमोली सांगत होती की आई आपण अर्ली निघू, अर्ली निघू, कारण तिला पण माहित होतं की पूर्ण दिवस लागणार आहे शॉपिंगसाठी. तर आता मी तुम्हाला अपडेट देऊन देते, कारण इतकी म्हणजे मी पण पूर्ण बिझी असते तिला, म्हणजे तिचे कपडे चॉईस करण्यात किंवा तिला आता शूज घ्यायला जायचे. आता लास्ट काम हे शूजचं राहिलंय. आणि हो, तुम्ही म्हणाल की परत शूज का, आत्ता घेतले होते मी तिला, ते रनिंगचे शूज होते. आता स्कूलसाठी दुसरे परत वेगळे शूज त्या दिवशी नाही घेतले, ते आवडले नव्हते आम्हाला. तर आता थेट आम्ही त्या लांबच्या मॉलला जाणार आहे. तर almost twenty five to thirty minutes drive आहे.
ऑलमोस्ट म्हणजे आता फक्त ते लास्ट काम राहिलंय. कपड्यांचं काम झालंय, अ, तिच्या ड्रेसेसचं काम झालं आणि इथे पब्लिक स्कूल आहे तर त्याच्यामुळे युनिफॉर्म नाही आहे. हे बऱ्याच वेळा माझ्या व्लॉगमधनं तुम्हाला ऐकायला मिळालं असेल की युनिफॉर्म नसतात. युनिफॉर्मचं एक बरं असतं की अ, म्हणजे युनिफॉर्म नाही आहेत स्कूलला, त्याच्यामुळे सगळे मग म्हणजे हे सेकंड टाइम तिचे लास्टच्या लास्ट वीकमध्ये आम्ही गे- गेलो होतो, जेव्हा अमितची खरेदी केली होती एच अँड एममध्ये, तिला तिला आवडतात तिकडचे, तर तिकडे घेऊन गेलो. आज मग दुसऱ्या मॉलमध्ये गेलो, आज इकडच्या कॅरोलिना प्लेस मॉलमध्ये गेलो. खूप म्हणजे बापरे, अल्टाला गेलो, तुम्हाला तर दाखवलंच तिथे. मग थोडा वेळ मिळाला तर मी म्हटलं चला, आपल्या लेडीजला आवडतं ना, मग मी ते शूट पण केलं की तर प- काय काय अल्टाला वगैरे जाऊन आलो. मग नंतर कॅरोलिना प्लेस मॉलला गेलो, तिथे कपड्यांची शॉपिंग केली. तर म- मी पण खूप बिझी आणि मला फुल टाइम उभं राहावं लागतं. बापरे, आता माझे पाय नको म्हटले, <laughs> पाय दुखायला लागले. इथे स्टेपल्समध्ये आलो आहोत, ते गेले आहेत दोघं स्टेपल्समध्ये, मी इथे बसली आहे. कंटाळा आला मला आता थोडक्यात, त्याच्यामुळे त्यांना म्हटलं तुम्ही जा, मी इथे बसते. चला भेटूयात आता, खूप माझी बडबड झाली, <laughs> भेटूयात नंतर. मे बी आपण हा ब्लॉग कंटिन्यू उद्या करू किंवा आता इव्हिनिंगला मग मी असेल माझं काय काय. चला लास्ट स्टॉप आजचा. ही आमची आजची शॉपिंग. आत्ता जस्ट घरी आलोय. शूज आणि अल्टा, बापरे अल्टाची खूप शॉपिंग झाली आहे. बिग बॅग आहे. हे बघा, हे सगळं स्टफ बॅक टू स्कूल साठी आहे, भरपूर काय काय आहे त्याच्यात. <laughs> आणि बल्क. सो इथे अमोलीचे शेअर चांगलीच आहे का? विदाऊट मेकअप काहीच नाही, फक्त चेहरा धुवून आली आहे.
Exactly.
Exactly. हा चालेल. First day school,
Like, first day of high school.
high school.
High school.
चला बापरे, आता आम्ही सोडायला चाललोय. अमोली झालं का? तिथे ये. Yes,
अरे, तू सांगितलं, मी ते बंद केलं.
it's okay.
And I accidentally curled my hair.
हा पण छान तमाशा,
<laughs> खूपच तमाशा. पण good झालं.
फर्स्ट डेचा तमाशा ना,
Yeah.
अच्छा, हे त्याची पण अशी खूप.
फर्स्ट डे ऑफ तमाशा स्कूलचा. पण सगळं तिने केलंय. फाईव्ह लवकर उठणं, सगळं टिफिन बनवणं, ब्रेकफास्ट करणं, सगळं अमोलीने केलं आहे.
Yeah.
Wow, that's great.
Yeah, I even did skincare and makeup in my hair. मला hair help केलं.
हा हा हेअरला फक्त थोडस.
आणि माझं side ते Fried rice make
fried rice make केलं. आणि तू काय काय केलं?
मी ऑमलेट, मी हाफ टिफिन बनवलं, मी माझं ब्रेकफास्ट बनवलं, मी हेअर थोडं बनवलं, फेस बनवलं, आउटफिट पिक आउट केलं.
हा, येस.
This outfit has been picked out for two days.
Basically अमोलीने सगळं केलं आज. <laughs> एक्सायटेड ना?
Yes.
ते म्हणतील मुलीच्या मुली काय मुलीपेक्षा आईच एक्सायटेड आहे.
अमोली, अमोली,
ऑफकोर्स, कारण ती कारण ती हायस्कूलला जाणार आहे, त्याच्यामुळे एक्सायटेड असणारच, राईट?
Yes.
Yes yes. हा, आता बोला तुम्ही.
अमोली, Buddha भगवान की
Yeah. Yay!
जय.
<laughs> Want to dirty them by going in the lawn.
तेव्हा मस्त सूर्य होता मीन्स. हा, किती छान आहे ना. आता सुरू मॉर्निंगची ड्युटी सुरू ना स्वयंपाकाला. तर हे बघा, छान गरमागरम भाकरी करून झाले आहेत. ओळखा पाहू. तोपर्यंत मी येते मी लवकरच परत. तर तुम्ही गेस करा आज मी काय बनवणार असेल. याच्यावरून लक्षात आलंच असेल तुमच्या, भाकरी म्हटल्यावर आतापर्यंत लक्षात यायलाच पाहिजे. तर भेटूयात लवकरच. तर गरमागरम जेवण रेडी आहे. भाकरी ही मी कैरी टाकून डाळ बनवली आहे आणि तिकडे कैरी कापली आहे, ठेचा आणि पिठलं. तर गेस केला मी काय करणार होते ते? <laughs> बऱ्याच जणांनी गेस केला असेल. जेवण जेवणाचा झक्कास बेत. चला मी आता जेवण घेते, मग बोलूयात. गरम बापरे, सगळं गरम हॉट हॉट आहे. इतकं गरम आहे की चेहरा पूर्ण आताच काळा पडला. <laughs> ते आपण सन टॅन म्हणतो ना, ते सन टॅन आफ्टर काय खूप आवर्स नंतर राहिल्यानंतर होतं. मला तर आत्ताच वाटायला लागला तरी सनस्क्रीन बरं झालं, सनस्क्रीन लावलाय. जस्ट हेअर वॉश केले, जस्ट म्हणजे झाला अर्धा पाऊण तास, कारण मला माहित होतं मुलीला आज लवकर घ्यायला जायचंय. फर्स्ट डे आहे आणि ती ऑलरेडी बाहेर आली आहे. सो तिचा आता कॉल आला होता आणि आम्ही आता ऑन the way आहोत आणि आता निघालो अमोलीला घ्यायला.
आउच. इयरिंग घातल्या पण त्या परत मला परत घालायला लागेल. आणि इतकं ऊन आहे, इतकं ऊन आहे, मी तुम्हाला दाखवते किती ऊन आहे ते. किती असेल टेम्परेचर?
नव्वद. नव्वद.
नव्वद. सो इतकं ऊन आहे आणि आम्ही आता निघालो.
छान.
ते रोलर मी करून बघितले.
Oh, it's छान.
या हो,
But your hair always looks like this.
thank you thank you. हे होता.
And I'm hungry.
Yes, चला आता घरी जाऊन जेवण करूया.
In three hours.
असे ना
I do this.
अमोलीची अमोलीची हा सिग्नेचर स्टाईल आहे त्याची.
Yeah. I don't know how else to pose.
तेवढं. किंवा मग हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका नवीन असाल तर ऑफकोर्स. आणि पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत मस्त राहा, लाईफ एन्जॉय करा. बाय.